तुमच्या मांड्यांची साईज खूप जास्त वाढलेली असेल किंवा पोटाची साईज देखील वाढलेली, पोटाचा घेर देखील वाढलेला आहे, हाताचे दंड देखील तुमचे खूप मोठे आहेत आणि तुमचं साईडचं फॅट पण मोठं असेल ना, तर आजच्या मी तुम्हाला 5 एक्सरसाइज दाखवणार आहे आणि खूप जास्त फायदा करतील ह्या एक्सरसाइज. आणि खरं तर म्हणायला गेलं खूप सोप्या आहेत आणि फायदा इतका जास्त करतात ना, खूप जास्त. आता ह्या एक्सरसाइज ना आपल्याला एका जागेवरती उभं राहूनच करायच्या, उथल पुथल शरीराची काही जास्त नाही आहे आणि खाली पोटाने केल्या तरीही चालतात. तुमच्या पोटामध्ये जेवण आहे, 1-2 तास झाले जेवण करून तरीही तुम्ही करू शकता. दिवसातनं 2 किंवा 3 टाईम जरी तुम्ही 15-15 10-10 मिनटं जरी या एक्सरसाइज केल्या ना तरीही तुमचं खूप छान वेट लॉस होणार आहे आजच्या ह्या एक्सरसाइजनी. आता तुम्ही याच्यासोबत साखरेचे पदार्थ, बाहेरचे जंक फूड एकदम बंद करून टाका आणि ह्या एक्सरसाइज करा आणि रात्रीची चांगली झोप घ्या आणि पाण्याचं इंटेक जास्त ठेवा. आणि सोबत सोबत तुम्ही दिवसातनं 3 टाईम जरी तुमच्याकडे 10-10 मिनटं जरी आहेत ना तरी पण तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लाईक करून घ्या. एक चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी डाएट प्लॅन एक्सरसाइजचे व्हिडिओ घेऊन येत असते सोप्या सोप्या पद्धतीने. तुम्हाला नक्की चॅनलचा फायदा पण होईल. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तुम्हाला, नोट करून घ्या. जर ऑनलाईन योगा क्लास जॉईन करायचे असतील तर एनी टाईम मला कॉल करू शकता. आता काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम या पोझिशनला आली, ठीक आहे. हाताला मी वरती नेलं, जस्ट या पोझिशनला. इथे काहीच करायचं नाही, श्वास भरलेला आहे, हात एकदम स्ट्रेटमध्ये न्यायचे, कानाला चिपकून, हात ढिले सोडायचे नाही. म्हणजे आपल्या हातावरती देखील आणि साईडवरती ऑटोमॅटिक प्रेशर येतं. जेव्हा आपण पाय उचलतोय तेव्हा मांड्यांवरती प्रेशर येतंय, पाय उचलून हाताला खाली आणून पोटावरती प्रेशर येतंय, म्हणून पोझिशन बरोबर ठेवायची. जस्ट स्टार्ट करायचंय. 10 काउंट करून दाखवते, तुम्ही एक राऊंड घ्यायचा आहे 50चा. 1 2, इथे श्वास घ्यायचा, 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. आता काय करायचंय, नेक्स्ट एक्सरसाइज. तर त्याच्यासाठी काय करायचं, पायाला जोडून घ्यायचं आणि श्वास भरत वरती जायचं. 1, वरती घ्यायचा श्वास, खाली सोडून द्यायचा. 2 3 4 5 6, श्वास भरलेला आहे, श्वास सोडलेला आहे, श्वास भरलेला आहे, श्वास सोडलेला आहे. 8 9 10 अँड रिलॅक्स. जस्ट हा राऊंड झाला 50चा. असेच 50-50चे 2-2 सेट तुम्ही करू शकता, आरामात करू शकता, जास्त काही करायचं कामही पडणार नाही. 50चे नाही होते तर 30-30चा एक राऊंड आरामात करायचा. आता नेक्स्ट या पोझिशनला आली, काय करायचं इथे आता आपल्याला, जस्ट या पोझिशनला वरती आणि खाली एक क्लॅप. 1 2 आरामात करायचं. तर श्वास भरला, सोडला. 1 2 3 4 5. आता हे करताना असं हात किंवा ढिलं बॉडीला ठेवायचं नाही. जेव्हा हात वरती नेतोय ना, अप्पर बॉडीला आपण वरती खेचायचं. त्याच्याने काय होतं ना, छान बॉडीची आपल्या टोनिंग देखील होते. जस्ट 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. हा झाला आपला एक 50चा राऊंड कंप्लीट. आता नेक्स्ट राऊंड, जस्ट हाताला वरती न्यायचं. पहिले सांगितलं होतं तुम्हाला, साईडचा फॅट, पोटाचा फॅट, मांड्यांचा फॅट, हाताचा फॅट कमी होणार आहे आजच्या या एक्सरसाइज करून. आता आपण फोर्थ एक्सरसाइज बघूया. जस्ट या पोझिशनला आली, हात वरती नेले एकदम खेचून आणि पायाला क्रॉस करायचं. आता इथे जस्ट 1, हाताला क्रॉस न्यायचं. इथे श्वास भरला, ते सोडला. साईडून पोटावरती प्रेशर येते इथून, म्हणजे साईडचा फॅट पण कमी होतो आणि पोटाचा देखील होतो. आणि ऑलरेडी हात आणि मांड्या उचलून आपल्या तिथे प्रेशर आपल्याला येतच. Just start. 4 sorry <laughs> 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता जसं की सांगितलं होतं 5 एक्सरसाइज असतील, तर आता आपल्याला लास्ट एक्सरसाइज बघायची आहे. ह्याच्याने साईडचा फॅट छान पद्धतीने कमी होतो. मांड्या साईडून इकडून पसरत चालल्यात ना, त्या पण कमी होतात आणि हाताचे दंड, शोल्डर मजबूत होतात. जस्ट या पोझिशनला हाताची घट्ट मुठ्ठी करायची, पायामध्ये अंतर करायचं, काहीच करायचं नाही, सिंपल आसन आहे. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 7 5 4 3 2 1 and relax. मांड्यांवरती हात घट्ट करून ठेवल्यामुळे हातावरच्या दंडावरती खूप प्रेशर येतं आपल्या आणि खूप चांगला आपल्याला रिझल्ट भेटतो. किती सोप्या एक्सरसाइज आहेत ना, फक्त 5 एक्सरसाइज आहेत. या 5 एक्सरसाइजचे तुम्ही 5 आणि 5 असे 10 राऊंड करायचे, 50-50चे आरामात तुम्ही करू शकाल.
कोणीही करू शकता सहज. जास्त वेट आहे का तुम्ही पण, वेट कमी असेल तरी तर आरामातच होणार आहे, पण जास्त वेटवाले देखील हे एक्सरसाइज करू शकतात. तर स्क्रीनवरती नंबर दिसतो, तर नक्कीच आवश्यकता असेल तर मला कॉल करू शकता. तर खूप जण विचारतात की कॉल करून फी आहे का क्लासेसची, तर ऑफकोर्स फीस तर असतेच, कारण की अशाच बॅचेस कोणी घेत नाही, त्याचे चार्जेस तर असतातच, तर फीस पण असते. तर ते तुम्हाला मी कॉल केल्याच्या नंतर जर तुम्हाला आवश्यकता आहे तर तिथे डिटेल्स देऊ शकते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. कामाचा लाईक करायला परत सांगते विसरू नका. भेटूया परत, बाय बाय.